कोरोना काळात औषध खरेदीमध्ये अनियमितता, ठाकरेंच्या कार्यकाळातील व्यवहारावर कॅगचा ठपका. कॅगच्या अहवालाचा अभ्यास करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. बीड पालकमंत्रीपदाचा मुद्दा गाजणार, बहीण भावात पदासाठी छुपी चढाओढ. खातेवाटप झालं, आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण, जोरदार चर्चा. भुजबळांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचंच आव्हान, माणिकराव कोकाटेंना Ajit Pawar आंचं बळ. छगन भुजबळांबाबत त्यांचा पक्ष योग्य निर्णय घेईल, भुजबळ नाराज, मित्रपक्षांचे कानावर हात. सनातन धर्म न मानणाऱ्यांना परिणाम भोगावे लागतील, सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. निमित्त लग्न सोहळ्याचं ठाकरे बंधू एकत्र, दोन्ही ठाकरेंमध्ये संवाद. Sharad Pawar फडणवीसांची जवळीक वाढतीये का? शरद पवारांचा फडणवीसांना फोन, भीमथडी जत्रेचं पवारांकडून फडणवीसांना निमंत्रण.